कर्मकांड आणि अनावश्यक खर्चाला फाटा देत सुधाकर काशीद यांनी सोलापूरच्या मोहोळ येथे आपल्या मुलीचा सत्यशोधक पद्धतीने विवाह केलाय. सत्यशोधक पद्धतीने सहजीवनाला सुरुवात केल्याने डॉक्टर स्नेहा आणि विशाल आनंदी आहेत.
जोडीदाराची विवेकी निवड करण्याची संधी, दोन मनांना प्रेरणा जोडण्याची संधी या विवाहामध्ये असल्याने आणि कर्मकांडांना फाटा देऊन पुरोगामी पद्धतीने हा विवाह आम्ही स्वीकारला आहे आणि त्याचा आम्हाला आनंद वाटतो.
विवाह समारंभातील पारंपरिक रूढींना फाटा देत महात्मा फुलेंनी दिलेल्या शिकवणीच्या आधारावर हा विवाह पार पडलाय. या विवाह प्रसंगी पुस्तकांचे स्टॉल लावण्यात आले. विवाहास आलेले पाहुणे पुस्तके खरेदी करत होते.
खरं तर विवाह म्हणजे दोन मनांना, दोन घरांना जोडणारा समाजातला एक संस्थात्मक भावनिक असा एक प्रसंग असतो. परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये आपण पाहतो आहोत तर विवाहामध्ये विवाह न होता त्यामध्ये अनेक कर्मकांड आणि अनेक प्रकारच्या अशा रूढी आणि परंपरा की ज्या त्या जीवनामध्ये कधीही उपयोगी पडत नाहीत किंवा त्याचा काही फायदा होत नाही, अशा ज्या रूढी आणि परंपरा आहेत त्या परंपराला फाटा देत महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केल्यानंतर सत्यशोधक विवाह ही पद्धत अवलंबली आणि त्यामध्ये जेणेकरून वास्तविक म्हणजे आईवडिलांना मानलं पाहिजे, आईवडिलांना मोजलं गेलं पाहिजे किंवा एकूण जे ज्या दोन मनांचं, ज्या दोन जीवांचं एक मनोमिलन होणार आहे त्यांच्यामध्ये सामंजस्य आलं पाहिजे. सत्यशोधक विवाह हा गौतम बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे हा परिवर्तनशील आहे. तो काही कुठल्या रूढीला किंवा पिढ्याला बांधील नाही. तो आज आपल्याला ह्या अमुक ह्या गोष्टी कराव्याशा वाटतात जी ज्या खर्चिक नाहीत किंवा ज्या सोयीच्या आहेत, लोकांच्या वधूवरांच्या सोयीच्या आहेत, त्या गोष्टी करायच्या. पण एखाद्या धर्मामध्ये सांगितली ती गोष्ट म्हणून तीच गोष्ट काही गरज नसताना जर करायची वेळ आली असेल तर ती या सत्यधर्मामध्ये किंवा या सत्यशोधक विवाहामध्ये ती मान्य नाही.
बदलत्या काळाबरोबर विवाह समारंभाचे स्वरूप बदलते. खोटी प्रतिष्ठा आणि डामडौल यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात. विवाहानंतर अनेक कुटुंबे कर्जबाजारी होतात. सत्यशोधक पद्धतीमध्ये विवाहासाठीचा अनावश्यक खर्च टाळला जातो. यातून वाचलेली रकमेचा हातभार नव दाम्पत्याच्या संसाराला लागू शकतो.
सत्यशोधक विवाहाला आणखीन एक शब्द जर जोडला, कारण आमच्या या पुरोगामी संघटनांनी त्यामध्ये आणखीन एक शब्द जोडला आहे, सत्यशोधक बचत विवाह. हा जर शब्द जोडून जर आपण विवाह केला तर आम्ही आमच्या शाखेच्या वतीनं सन्माननीय धर्मराज चौरे सरांचा सत्यशोधक विवाह 2500 रुपयामध्ये हजारो माणसं उपस्थित असताना केला होता. अशा पद्धतीनं जर समजा आपल्याला विवाह सत्यशोधक बचत विवाह जर मात्र काय आहे, सध्याची मुलांची खर्चिक मानसिकता झालेली आहे, पण जो अनावश्यक खर्च आहे म्हणजे डॉल्बी, डान्स किंवा ती पार्ट्या, नाचणं, हा खर्च टाळून फक्त आणि फक्त आम्ही या विवाहामध्ये ज्या गोष्टी महात्मा फुलेंनी आपल्याला सत्यधर्मामध्ये सांगितलेल्या आहेत की आईवडिलांचं कौतुक करणाऱ्या ज्या मंगलाष्टिका आहेत त्या आईवडिलाच्या कौतुकाच्या मंगलाष्टिका म्हणणं आणि जे अन्न म्हणून नेहमी वापरलं जाणारं जे तांदूळ आहे ते तांदूळ पायदळी तुडवण्यापेक्षा आपण फुलांचा वर्षाव करावा, जेणेकरून फुलाच्या उत्पन्नातून शेतकऱ्यांना समृद्धी मिळेल. शेतकऱ्यांनी जर फुलाचं भरपूर उत्पन्न केलं आणि लोकांनी जर विवाहामध्ये तांदळाऐवजी जर फुलं वाटप केली तर दरवर्षी शेतकऱ्यांना खूप फायदा होईल. यासाठी आम्ही तांदूळ न टाकता फुलांचा वर्षाव करतो. ही सुद्धा एक प्रकारची बचत आहे.
ज्येष्ठ संपादक संजय आवटे यांनी या सत्यशोधक विवाहास उपस्थित राहून नवदाम्पत्यास शुभेच्छा दिल्यात. यावेळी MaxMaharashtra सोबत बोलताना त्यांनी सत्यशोधक विवाह परंपरेचा इतिहास आणि महत्त्व विशद केलंय.
खरं म्हणजे 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि त्यावेळी मुळामध्ये महात्मा फुल्यांच्या मनामध्ये ही कल्पना होती की उत्साह असला पाहिजे, जल्लोष असला पाहिजे, सण समारंभ सगळं असलं पाहिजे, पण त्यातली ब्राह्मणी पुरोहितशाही जी आहे ती वगळली पाहिजे. हा जो ब्राह्मणी मध्यस्थ आहे, ही ब्राह्मणी व्यवस्था जी आहे, तर त्यांनी अर्थातच तेव्हा ब्राह्मणाचं कसब वगैरे पुस्तक लिहिलं आणि त्यानंतर मग हे दूर करायचं असेल तर पर्यायी व्यवस्था पण उभी केली पाहिजे यावर त्यांचा विश्वास होता. कारण शेवटी जेव्हा आपण एखादा धर्म नाकारतो किंवा धर्मातली एखादी गोष्ट नाकारतो तेव्हा तुम्हाला पर्याय पण द्यावा लागतो आणि म्हणून सार्वजनिक सत्यधर्म नावाचं पुस्तक महात्मा फुलांनी लिहिलं. अनेकांना हे माहिती नाही की तेव्हा जेव्हा ते पुस्तक लिहू लागले तेव्हा त्यांच्या उजव्या हातातनं वारा गेला होता. तेव्हा महात्मा फुले डाव्या हाताने लिहायला शिकले आणि डाव्या हाताने पूर्ण पुस्तक लिहून काढलं. तो इतिहास वेगळा, पण मुळामध्ये कल्पना अशी होती की या निमित्तानं सत्यशोधक लग्न झालं पाहिजे. सत्यशोधक लग्नामध्ये अर्थातच कर्मकांड नको, ज्याप्रमाणे मगाशी धर्मराजने उल्लेख केला की तांदूळ किंवा काय याची उधळण आणि कारण नसताना हे नको, आणि या पद्धतीने अत्यंत विवेकी पद्धतीने हे लग्न झालं पाहिजे. त्या तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या. पहिली गोष्ट म्हणजे जोडीदाराची विवेकी निवड ही मुलामुलींनी केली पाहिजे, म्हणजे पालकांनी त्यांच्यावर ही निवड थोपवू नये, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे त्यामध्ये जातीचं बंधन असलंच पाहिजे असं काही नाही, जातीमध्येही करू शकता, आंतरजातीय पण करू शकता, पण जात हा काही मुद्दा नाही, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरं म्हणजे त्यामध्ये पुरोहितशाही, पौरोहित्य, ब्राह्मणी मध्यस्थ असं असता कामा नये, ही कल्पना तेव्हा मांडली गेली. आणि हे केवळ तिथंच नाही, म्हणजे त्यांचं म्हणणं असं की वास्तुशांत असो, बाकी कुठलीही असो, त्याच्यामध्ये कर्मकांड गेली पाहिजेत, कर्मकांड वगळून या प्रकारचे सण साजरे झाले पाहिजेत. आणि म्हणून मग ही सगळी कल्पना महात्मा फुल्यांनी मांडली. त्यानंतर काही लग्न झाली सुद्धा, पण दरम्यानच्या कालावधीमध्ये मला असं वाटतं की ही पद्धत जरा मागे पडली होती.
सत्यशोधक पद्धतीने पार पडलेला मोहोळ येथील हा पहिला विवाह नाहीये. सत्यशोधक विवाह परंपरेचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल त्यावेळी मोहोळ येथे रुजलेल्या विवाह परंपरेची दखल घेतली असे गौरवोद्गार संजय आवटे यांनी काढलेत.
कर्मकांड जे आहे ते कर्मकांड वगळून लग्न होणं हे फार आवश्यक आहे. हा वेगळ्या प्रकारचा आदर्श घालून दिलेला आहे. आणि ज्याप्रमाणे सत्यशोधकाच्या इतिहासामध्ये भांबुर्डी म्हणजे आताचं शिवाजीनगर किंवा हडपसर, ओतूर यांचं नाव आहे, त्याप्रमाणे उद्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा मोहोळचं नाव त्याच्यामध्ये निश्चितपणे लिहिलं जाईल. कारण मोहोळमध्ये एक नाही, दोन नाही, 8 प्रकारची लग्न या पद्धतीने झालेली आहेत. आणि मला असं वाटतं की Maharashtra मध्ये, देशामध्ये या प्रकारची लग्न सातत्यानं व्हायला पाहिजे. हा आदर्श आपण घेतला पाहिजे. आपण फुले शाहू आंबेडकर असं म्हणतो, पण लग्नाच्या वेळी मात्र आपल्याला फुले आठवत नाही. तर मला असं वाटतं की ते आठवणं ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे काशीद आणि पाटील या दोघांचंही फार मनापासून अभिनंदन आणि डॉक्टर स्नेहा विशाल या नव्या दाम्पत्याला सहजीवनाच्या अनंत छान शुभेच्छा.